AWAZ कसमादेचा. कळवण तालुक्यात बगडू ते भौर रस्त्यावरील शिववस्ती इथं घराजवळ बिबट्यानं हल्ला केल्यानं महिला जखमी झाली आहे. रात्री नऊ वाजेच्या सुमारास बिबट्यानं दुचाकीवर केलेल्या हल्ल्यात भौर येथील महिला रोहिणी प्रशांत पाटील यांच्यावर हल्ला करून जखमी केलंय. सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. बहूर येथील प्रशांत पाटील हे शेतकरी कुटुंब बगडू भौर रस्त्यावरील शिववस्तीजवळील मळ्यात वास्तव्यास राहतात. रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान प्रशांत पाटील व पत्नी रोहिणी पाटील हे दोघे कळवणहून बाजार करून दुचाकीनं भौरकडे घरी येत होते. यावेळी शिववस्तीजवळील घराजवळ आले असताना घरापासून काही अंतरावरील रस्त्यावर दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक पाठीमागून झडप घालून दुचाकीवर येत असलेल्या प्रशांत पाटील व पत्नी रोहिणी पाटील यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यात रोहिणी पाटील यांच्या डाव्या पायावर बिबट्यानं नखांनी व दातांनी जीवघेणा हल्ला चढवत जखमी केलाय. घाबरलेल्या अवस्थेत आरडाओरडा केली असता बिबट्यानं धूम ठोकली. जखमी महिला रोहिणी यांना तात्काळ उपजिल्हा कळवण रुग्णालयात दाखल केले. यावेळी येथील डॉक्टरांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले. अधिक उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. गेल्या काही दिवसांपासून येथील परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून शिववस्तीवरील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तरी वन विभागानं त्वरित लक्ष घालून येथील परिसरात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी बगडू व भौर शिवारातील शेतकऱ्यांनी केली आहे. आवाज कसमादेचा वृत्तवाहिनीसाठी पुंजाराम खांडवी.